शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार व पाच मध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या उमेदवारांनी घर टू घर प्रचार करत प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांना मतदारातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. राजर्षी शाहू आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनिषाताई डांगे यांच्यासह प्रभाग क्रमांक चार मध्ये बाबासो उर्फ जय मल्लू कडाळे, सुनंदा धनपाल आलासे, तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये अक्षय आलासे तर जयश्री राजेंद्र पाटील हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. दरम्यान आपापल्या प्रभागात प्रचार सुरू केलाय. माजी नगराध्यक्ष म्हणून मनीषा डांगे तर माजी उपनगराध्यक्ष म्हणून अक्षय आलासे यांनी यापूर्वी पदावर काम केलंय. शहराचा सर्वांगीण विकास साधलाय तर शहरातील अनेक समस्या, नागरी सुविधा यांची माहिती आहे. तसेच जय कडाळे यांनीही शहरातील सामान्य जनतेचे वैयक्तिक अनेक प्रश्न सोडवले आहेत. त्याचबरोबर सुनंदा आलासे, जयश्री पाटील या उमेदवारी ही प्रभागात आपल्या कामातून सर्व परिचित आहेत. असं चार व पाच मधील नगरसेवक पदांच्या उमेदवारसह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मनीषा डांगे या भक्कम उमेदवार आहेत. उमेदवारांनी आपल्या प्रभागात मतदारांच्या घरी जाऊन गाठीभेटी घेत प्रचार करत आहेत. दरम्यान शनिवारी रात्री मोठ्या संख्येनं प्रचारात अधिक महिला, नागरिक यांचा सहभाग होता. घर टू घर प्रचार सुरू असून त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येतोय.